आम्ही गावाला दिवाळीच्या सुट्टीसाठी जातोय, पण असं वाटतंय जणू काय पावसाळ्यातच जातोय की काय. पहा कसा अचानकच पाऊस आलेला आहे आणि पाऊस एकदम जोराचा होता, वादळ वारं आणि एकदम पाऊस असा एकदम आला आणि एकदम गेला. बरं वाटलं जरा, म्हणजे गावाला जायला व्यवस्थित सोय झाली, नाही तर पावसात जायचं म्हटल्यावर खूपच त्रास होतो. इकडे सर्व बॅगा वगैरे घेऊन आम्ही स्टेशनला आलो होतो आणि हे संध्याकाळचं असं सुंदर असं वातावरण आहे बसमध्ये बसल्यानंतरचं. आणि चला तर मग त्या अगोदर मी काय काय तयारी केली गावाला निघण्याच्या अगोदर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इकडं गावाला जायचं म्हटल्यानंतर खूप सारी तयारी करायची असते. बाकीची तर खरेदी तर झालीच झाली, पण घराची स्वच्छताही मी अगोदरच सर्व काही स्वच्छ करून जाते. म्हणजे मोठे भांडे, छोटे भांडे, किचन पूर्ण चक्क आवरून एकदम पॅकच करून जाते व्यवस्थित. त्याला म्हणजे मोठ्या मोठ्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवून जायचं. भांडी सर्व अगोदर धुवून घेतले रॅकमधले, परत किचनमध रॅकमधल्या आणि फ्रीजमधले सर्वच भांडी धुवून अशा मोठ्या मोठ्या पॉलिथिनमध्ये व्यवस्थित बांधून ठेवते. भांडी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत, त्यामुळे आल्यानंतर जास्त त्रास होणार नाही. आणि कारण इकडून जाताना खूप एनर्जी असते स म्हणजे याच्यामध्ये आणि शरीरामध्ये, पण तिकडून आल्यानंतर मनही उदास होतं आणि शरीरही खूप थकलेलं असतं, त्याच्यामुळं मी अगोदरच सर्व करून जाते. आणि चला तर मी इतकं सारं काम करून म्हटलं चला आता मुलाला थोडंसं बाहेर घेऊन जावं. छान असं आमच्या इकडचंही वातावरण झालेलं होतं संध्याकाळी. इव्हिनिंग वॉकसाठी आम्ही गेलेलो होतो तेव्हा पाहू शकता किती छान वातावरण आहे. आणि इकडं दररोज म्हणजे खूप सारे लेडीज जेंट्स सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस वॉकसाठी येतात आणि खूप छान वाटतं एकदम. म्हणजे शहरात राहूनही एकदम गावाकडचं वातावरण ह्या ठिकाणी म्हणजे अनुभवायला भेटतं म्हणून, आणि एकदम शुद्ध हवा, नॅचरल हवा भेटते एकदम. म्हणजे खेड्यात जसे शेताचा रस्ता असतो तसाच आहे. आणि इकडं जिकडं पाहिल तिकडं जंगलच जंगल आहे आणि असं वातावरण माझ्या मुलांनाही खूप आवडतं. आणि इकडं आता पाहू शकता, इकडं म्हणजे पुढे तुम्ही कुठं कुठेपर्यंतही जा तिथं तुम्हाला झाडं, गवत आणि पाणी, मस्त ओढा पण आहे तेच दिसणार आहे. पण आता पाऊस खूप झाल्यामुळे गवतही खूप आहे. आम्ही थोडासाच रस्ता म्हणजे जाऊन परत येणार आहोत. इकडं जे आहे गवत ना, त्याच्या पलीकडे खूप सुंदर एक ओढा आहे. आम्हाला खरं तर तिथं जायचं होतं, पण तिथं जाणं शक्य नव्हतं कारण खूप गवत आलेलं होतं. म्हटलं चला आता आम्ही तिथूनच रिटर्न घेऊन परत जातो. परत जेव्हा केव्हा जाईल तेव्हा ती तो ओढा आणि तिकडचं निसर्ग सौंदर्य मी तुम्हाला नक्की दाखवेल. बिल्डिंगच्या पुढचे रो हाऊस आहेत जे की खूप सुंदर आहेत आणि छान आहेत, मस्त रो हाऊस झालेले आहेत तिकडं.
आणि परत आम्ही आलो आमच्या आमच्या बिल्डिंगमध्ये आणि हा त्याचा फ्रेंडही आला होता. हे दोघं मस्त एन्जॉय करत होते. म्हटलं आजचा एक दिवस खेळून घे, परत आपल्या पंधरा दिवस काही तुला भेटणार नाही म्हणून. आणि परत आम्ही निघालो सकाळी सकाळी. आता परत हे मी टेरेसवरती आले होते मॉर्निंग वॉकसाठी, तेव्हा सूर्य पहा किती छान दिसत होता. सकाळचं वातावरण आहे हे, ज्या दिवशी मग आम्हाला गावाला निघायचं होतं त्या दिवशीचं. आणि खूपच छान वाटत होतं. आणि गावाला जायचं म्हटल्यानंतर एक वेगळीच एनर्जी, वेगळाच उत्साह आणि एक वेगळंच आनंद असतो, तोच झालेला होता. म्हणून सकाळी मस्त असं वरती येऊन फ्रेश झाले आणि त्यानंतर मग परत बाकीचे कामही आवरायला घेतलं. रॅक तर पूर्णच मी खालीच केलेला होता, कारण असंही तसंही म्हणजे जरी हे केलं तरी धूळ बसणारच होती. म्हटलं आता फ्रीजमधलं जे पाणी वगैरे आहे ते व्यवस्थित साफ करून घ्यावं. फ्रीज जितकं स्वच्छ करून जाईल तितकं बरं, कारण फ्रीजमध्ये लवकर इकडच्या वातावरणामुळे बुरशी चढते आणि फ्रीज खूपच खराब होतं. म्हणून फ्रीज पण एकदम कोरडा करून जाते आणि जे काही वस्तू असतात त्याच्यावर असे सर्वच काही झाकून ठेवते. चला इकडं बॅकपॅक तर झालेलेच आहेत आणि म्हटलं आता जायचं आहे, टायमिंग निघालेलं होतं. सर्व काही व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे. पाहू शकता हे सर्व झाकूनच ठेवून जाते मी, म्हणजे आल्यानंतर फक्त कपडा काढायचा आणि खालचे सर्व भांडे एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित राहतात. इकडं अंथरूण वगैरे सर्वच म्हणजे जे काही आपण वापरतो ते सर्व झाकून ठेवलेलं आहे. इकडे डेली कपडे आहेत ते पण. आणि परत आम्ही आलो आता बस स्टँडला. इथं पाहू शकता पाऊस म्हणजे पाऊसच होता. अचानकच एकदम ऊन होतं कडक, त्याच्यामुळे पाऊसच पाऊस आला. पण चला म्हटलं तरी आम्ही ज्या निघ निघणार होतो त्या टायमाला पाऊस थांबला होता. आणि इकडं आमचं शहर एकदम छान असं दिवाळीच्या सर्व साहित्याने सजलेलं होतं आणि ते बस स्टँड बसमध्ये बसून पाहायला खूप भारी वाटत होतं. आणि तर शहरामध्ये पाहू शकता किती ट्रॅफिक लागलेली होती. अचानकच ही जवळजवळ एक दीड तास ट्रॅफिक लागलेली होती. खूप कंटाळा येत होता ट्रॅफिक ट्रॅफिक असल्यामुळे, पण काय करणार, गावाला तरी जायचंच होतं. आणि हे दरवेळेसच आहे, कारण रस्ता अरुंद नाही इतका. आणि आम्ही आता आमच्या शहरामध्ये म्हणजे पोहोचलेलो आहे. हा सोलापूर आमचा जिल्हा आहे. इथं आम्ही आलेलो आहोत. आता इथून आम्हाला आमच्या गावाला जायचं आहे. पाहू शकता खूप सुंदर झालेलं आहे सर्व आता. आणि ह्या सर्व ह्याच्यामुळे आम्हाला इतका लेट झाला होता ना, कधीच इतका लेट होत नाही. आज जेव्हा सहाला पोचणारे आम्ही घरी डायरेक्ट बारा वाजता पोहोचलो. पाहू शकता सहा तास करेक्ट लेट झालं होतं, पण तरीही मनामध्ये एक उत्साह आणि एक उमेद होती की आपण लवकरात लवकर घरी पोहोचू. आणि पाऊस खूप झाल्यामुळे इकडचं वातावरण तर इतकं सुंदर झालेलं होतं. आणि आमच्या गावचं तळं जेव्हा म्हणजे कधी कधी कोरडं असतं आणि ह्या टायमाला पा पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळे फुल्ल भरलेला आहे आणि आजूबाजूचं वातावरण एकदम थंडगार आणि छान. शेती तर इतकी हिरवीगार दिसत आहे ना सर्वांचीच, खूप छान वाटत होतं. कधी नव्हे ते हे दृश्य पाहायला मिळालं होतं डोळ्याला. खूप भारी वाटत होतं सर्वांना की चला पाऊस झालेला आहे आणि गावाकडचं एकदम सुंदर वातावरण तुम्हाला आता दररोज पाहायला भेटेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये.